कंबरदुखी म्हटलंय की अनेक प्रकारच्या वेदना असतात. अ, त्याच्यामध्ये अ, बसताना उठताना आपण भरपूर असा पेन असतो. मागच्या बाजूला तुझी सायटिका जो ठणक असतो ते दोन मणक्यांमध्ये L four L five आणि एस वन ह्या मणक्यांमध्ये जर नस दबली तर आपल्याला पूर्ण पायाला कळ लागते. तर अशाच प्रकारचा तुम्हाला एक त्रास होता कमरेचा. तुम्हाला काय काय त्रास होता आणि कसं वाटलं?
मी प्राध्यापक विलास मस्के, अ, अमृत इंजिनिअरिंग कॉलेज संगमनेर. मला दहा दिवसापासून सायटिकाचा त्रास होता. मी फोटो काढला, नंतर पेन किलर गोळ्या घेतल्या, परंतु दहा दिवसात मला कुठलाही रिलीफ मिळाला नाही. आज मी सकाळी इकडे अकरा वाजता आलो. अकरा नंतर मी आता तीन वाजता आले. सर्व व्हायब्रेटर इन्स्ट्रुमेंट इकडे सगळे त्यांनी ट्रीटमेंट केल्यानंतर आता की तीन चार तास नंतर असं वाटतं की आपलं आपण नॉर्मल झालो, जवळजवळ नव्वद टक्के नॉर्मल झालं, एक दहा टक्क्याचाच फरक राहिलाय. सायटिकाचा हा जो प्रॉब्लेम आहे हा माझा पाय मला उचलत नव्हता किंवा बसताना आणि उठताना दोन्ही वेळेस त्रास व्हायचा.
अच्छा.
आता तो त्रास बऱ्यापैकी कमी झालाय.
बऱ्यापैकी कमी झाला. किती टक्के आराम वाटतोय आता?
आता नव्वद टक्के जवळजवळ आराम वाटतो.
नव्वद टक्के आराम वाटतोय. म्हणजे तुम्हाला जे पहिल्यासारखं इम्प्रुव्हमेंट व्हायला लागले.
हो हो
तर कुठल्याही औषध गोळी न खाता आपल्याला बऱ्यापैकी चांगल्यापैकी तुम्हाला नव्वद टक्के आराम मिळाला.
हो हो.
असंच अं, इतर तुमच्यासारखे जर पेशंट असतील तर त्यांच्यासाठी काय सल्ला देशाल तुम्ही?
आमच्यासारखे जर सायटिकाचे किंवा कुठले कंबरदुखी, खांदादुखी किंवा कुठले मानेचे जरी आजार असतील, दुखणं असेल आणि पूर्वी फार पूर्वीपासून जरी असेल तरी आपण इथे एकदा या, इथे एकदा तुम्ही ट्रीटमेंट घ्या, तुम्हाला नक्कीच बरं वाटेल.
तुमच्या मित्राला एक खांद्याचा प्रॉब्लेम होता, त्यांना
हो, माझे मित्र निबे सर, त्यांना सुद्धा खांद्याचा प्रॉब्लेम होता. ते बाहेर बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा ट्रीटमेंट घेतली, त्यांना तर शंभर टक्के रिलीफ झाला.
खूपच छान, धन्यवाद.
धन्यवाद.